मला असं वाटतंय की बगीच्यात काहीतरी त्यांचा
हा, मला एक पहिले प्राथमिक असं आहे की बगीच्यात दोन जणांच्या वाद झाले आणि ते इकडे आले आणि इकडे आल्यानंतर त्याला वाद विनाकारण जातलं वाद तुमच्या लोकांना.
हा बघितलाय.
चला रे बाकीचे, चला निघा चला चला करा, चला चला मध्ये चला इकडं.
आरसीपी त्या चौकात ठेवा. आपण त्या गाडी ना तिथे थांबा, गाडी जवळ थांबा. तुम्ही चौकात थांबा.
दोन एक मुलाला लागला, आमचं डोकं फुटेल आहे आणि काही बायाच्या पायाला लागलं, कुणाच्या हाताला लागलं.
हां. हां.
नंतर आमचे पोरं आले, दोन चार पोरं होतं आमचे. माणसं समजा कामाला जाते, हमाले कामाला जाते, कुणी दुधा पाण्याच्या कामाला जाते, गवळी लोक घरी राहत नाही, कामं करतात तर पोट भरतात.
कोणाला काही लागलाय का?
हा, एक मुलाला लागलं, ते तिकडे राहतो त्या पारदेवाड्यामध्ये.
कोणाला लागलं?
काय कुठे लागलं, काय लागलंय?
डोक्याला काय लागलं ना?
डोळ्याला लागलं, तोंडाला लागलं, दगड लागून गेलेला आहे, ते मुलगा तिकडे चाललाय.
बरोबर. ठीक आहे.
आणि मेहरबानी करून हे घर जे आहे ना, हे घर नालीच्या तिकडे करायला त्याला आमच्या दुधाच्या गाड्या जाऊ देते मी. माझ्या नातूला एक आता दोन वर्ष झाली त्या गोष्टीला, पण आम्ही बाया बायांनी मोडामोडी केली, तेव्हा पण त्यांनी धरून पाहिलं तर छान.